परभणी हिंसाचार प्रकरणातील संशयित आरोपीचा कोठडीत मृत्यू झाल्याप्रकरणी धुळ्यात आंबेडकरी समाज आक्रमक. परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी अनेकांना अटक केले होते. यामध्ये सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीमध्येच मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आणि आंबेडकर समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाल्याची बातमी सोशल मीडियावर व्हायरल होताच महाराष्ट्रभर ठिकठिकाणी आज बंदची हाक देण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यातील सर्वपक्षीय आंबेडकरी समाजाच्या तरुणांनी एकत्र येत धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकाजवळ येऊन राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली व या मृत्यूला जे पोलीस अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला पन्नास लाखांची मदत शासनाने करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेलं जे संविधानाची जी प्रत होती दगडी याच्यामध्ये, तर ती एक माथे फिरू हरामखोर जातीवाद्यांनी तोडफोड केली. त्याच्यानंतर पोलिसांनी त्याला मेहरबानी दाखवत ॲडमिट केले आणि त्याच्यासोबत जे काही लोक होते त्यांच्यावर काही कारवाई केली नाही. परंतु ज्या आंबेडकरी समाजाने शांततेच्या मार्गाने परभणी बंदचं आंदोलन पुकारलं होतं, तर त्या याच्यामध्ये ते चिरडून काढण्यासाठी आंबेडकरी समुदायाच्या तरुणांवर, महिला भगिनींवर अमानुष अत्याचार केला, त्यांच्या गाड्यांची तोडफोड केली, गल्लीत जाऊन आमच्या वस्तींमध्ये अत्यंत जातीवादी पद्धत पद्धतीने हे केलं गेलं. याच्यावर पूर्णतः फडणवीस सरकार जबाबदार जबाबदार आहे. त्याच्यानंतर शांततेच्या मार्गाने ज्यावेळेस आंदोलन होत होतं तर आमचे एल एल बीचा एक विद्यार्थी आहे सोमनाथ सूर्यवंशी, हा अशाच पद्धतीने शांततेने रस्ता रोकोच्या याच्यात सहभाग झाला होता. पोलिसांनी कॉम्बिनेशन कॉम्बिंग ऑपरेशन करून त्या तरुणांना घरांच्या बाहेर काढलं, अक्षरशः अमानुष मारहाण केली, त्याच्यामध्ये त्यांना जबर दुखापत झाली होती. पोलीस कोठडीमध्ये सुद्धा त्यांच्यावर खूप त्रास झाला. हा एल एल बीचा विद्यार्थी, याची एक्झाम होती. पोलीस प्रशासनाला आणि संबंधित यांना तेथील आंबेडकरी समुदायाच्या पुढाऱ्यांनी विनंती केली की यांचे पेपर्स आहेत ते यांना सोडून देण्यात यावे, पण त्यांनी कुठली त्याचं ऐकलं नाही. न्यायालयात सुद्धा त्यांना आपल्याला द्याय न्याय न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर न्यायालयीन कोट कोठडीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर या दुर्दैवी मृत्यूला पूर्णतः भाजप सरकार, त्याच्यानंतर तेथील प जे पोलीस प्रशासन जेलचं, त्याच्यानंतर पोलीस कस्टडीमध्ये ज्यांनी त्यांना मारहाण केलं, कोम्बिंग केलं ते पोलीस प्रशासन आणि तेथील जातीवादी पुढारी जे असतील ते सर्वतः याच्यात जबाबदार आहेत. तर या घटनेचा आम्ही धुळे जिल्ह्यातील सर्व आंबेडकर अनुयायी, ज्येष्ठ ज्येष्ठ महिला भगिनी तीव्र निषेध करतो आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचं पुनर्वसन करून त्यांना पन्नास लाखाची मदत तात्काळ जाहीर करावी, दोषींवर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करणार करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रभर याची तीव्र प्रतिसाद येतील. तर आंबेडकरी अनुयायांशी सगळ्यांशी आम्ही चर्चा केल्यानंतर येत्या सोमवारी तेवीस तारखेला आम्ही धुळे जिल्ह्यातनं मोर्चा काढणार आहोत. तर सर्व आंबेडकरी अनुयायांना आम्ही आवाहन करतो, सर्व आंबेडकरी अनुयायांच्या मार्फत की शांततेने हा मोर्चा निघणार आहे. ते सोमवारी, पुढच्या सोमवारी सकाळी साडेनऊ ते दहा वाजेच्या दरम्यान बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सगळ्यांनी जमावे. हा मोर्चा एका पक्षाचा, संघटनेचा नसून सम आंबेडकरी समुदायाचा आहे आणि हीच ताकद दाखवण्याचा आणि न्याय मागण्याची वेळ आहे. सगळ्यांना एवढं बोलून मी दोन शब्द थांबतो. जय भीम, जय भारत.